Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
आळंदीतील इंद्रायणी नदीला प्रदूषणमुक्त करण्याचा आणि वारकरी संप्रदायाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. तीर्थक्षेत्र आळंदीला आपल्या घरासारखे मानून माऊलींच्या छायेत काम करण्याचं समाधान त्यांनी व्यक्त केलंय. नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान योजनेअंतर्गत आळंदी नगर परिषद हद्दीतील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण प्रतीचं प्रकाशन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, मराठी भाषा आणि उद्योग मंत्री उदय सामंत, रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, आमदार बाबाजी काळे, प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, विश्वस्त चैतन्य महाराज लोंढे, कबीर बुवा, भावार्थ देखणे, रोहिणी पवार, पुरुषोत्तम पाटील, मुख्याधिकारी माधव खांडेकर, जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर, उपनेते इरफान सय्यद, उपजिल्हा प्रमुख प्रकाश वाडेकर, शहराध्यक्ष राहुल चव्हाण, अक्षय महाराज भोसले, ज्ञानेश्वर वीर आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते. वारकरी संप्रदाय आणि शासनाचे जिव्हाळ्याचं नातं आहे. संत निळोबा रायांनी आळंदीला भूवैकुंठ तर पंढरपूरला शिवपीठ म्हटलं आहे. हे क्षेत्र ज्ञानपीठ आहे आणि सोन्याचा पिंपळ आजही ज्ञानाचा प्रसाद देत उभा आहे, हे आपलं भाग्य आहे. मुख्यमंत्री असताना तसेच आता उपमुख्यमंत्री म्हणूनही वारकऱ्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचं काम करत आहे. पूर्वी ब वर्ग तीर्थक्षेत्रासाठी मंदिराचा निधी दोन कोटींवरून थेट पाच कोटी करण्याचा निर्णय घेतला, कारण मंदिरे ही संस्कारांची केंद्र आहेत. काही महिन्यांपूर्वी जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांच्या नावाचा मिळालेला पुरस्कार हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा पुरस्कार असल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलंय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.